नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्ती संदर्भात आताची घडीची मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बाद चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचारी सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष करण्यास विरोध होत आहे. राज्यातील कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्तीचे वय हे वाढवून साठ वर्ष करण्याची मोठी मागणी बऱ्याच दिवसापासून होत आहे. याबाबत राज्याचे विधानसभा सदस्य श्री जयंत पाटील यांनी राज्याचे मुख्यमंत्री यांना पत्र लिहून राज्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांचे सेवानिवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न साठ वर्ष करण्यास विरोध दर्शविला आहे. या संदर्भात राज्यातील सविस्तर पत्र पुढील प्रमाणे पाहूया. सदर पत्र हा दिनांक सोळा दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री यांना सादर करण्यात आला असून सदर पत्रामध्ये माननीय जयंतराव पाटील यांनी नमूद केले आहे की राज्यातील शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांचे सेवानिवृत्तीचे वय हे अठ्ठावन्न साठ वर्षापर्यंत वाढविण्यात येत असल्याचे वृत्त समजले. या संदर्भात नमूद करण्यात येते की राज्यातील शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढून साठ वर्ष केल्याने आगामी दोन वर्ष शासन सेवेमधून सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या कमी होईल, ज्यामुळे नवीन बेरोजगाराचे प्रमाण कमी होईल. पर्यायाने बेरोजगारीचे प्रमाण अधिक होईल. सध्या राज्य कर्मचारी यांना पदोन्नती मोठ्या प्रमाणात कुंठित असल्याने राज्य शासनास आश्वासित प्रगती योजनेचा लाभ घ्यावा लागतो, ज्यामध्ये सेवानिवृत्तीचे वय अजून वाढविल्यास कुंठिततेमध्ये वाढ होऊन कर्मचाऱ्यांना पदोन्नतीचा लाभ मिळणार नाही. सध्या स्थितीमध्ये सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांना नियमकालिक वेतनवाढ मिळाल्याने त्याचे मासिक वेतन जास्त आहे. त्याऐवजी नवीन नियुक्त असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांना शासनाने कमी वेतन द्यावे लागेल. यामुळे शासनावर वेतनाचा होणारा खर्चात बचत होईल. त्याचबरोबर दोन वर्षानंतर सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्याच्या वेतनातून आणखी वाढ होऊन निवृत्त वेतन व इतर आर्थिक लाभाकरिता खर्चामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होईल. तर राज्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्या सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्यास अन्यायकारक निर्णय घेऊ नये अशी विनंती सदर पत्रामध्ये माननीय जयंतराव पाटील यांनी केली आहे. या संदर्भात मुख्यमंत्री यांना सादर करण्यात आलेला सविस्तर पत्र पुढील प्रमाणे पाहू शकता. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.